अमोलजी डुबे यांचं अपहरण झालं आणि बघता बघता ही बातमी जी आहे ती सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झाली. मात्र आज वेगळं स्वरूप जे आहे ते या प्रकरणाला आलंय. पोलिसांनी पूर्णपणे ते अपहरण करणाऱ्या आरोपींचा तपास घेतलाय, त्यांना ताब्यात घेतलंय. मात्र आज पाहिलं गेलं तर या चर्चेच्या माध्यमातून एक कुटुंबातली जशी चर्चा होती तशी आपण चर्चा करणार आहोत आणि कुटुंब प्रमुख जे आहे ते पोलीस प्रशासनाचे हे कर्मचारी आहेत आपल्यासोबत. पहिल्यांदा अमोलजी डुबे यांच्याकडे जातो. काय ती सिच्युएशन होती त्यामध्ये तुमचं अपहरण?
9 तारखेला मागच्या सोमवारीच माझं अपहरण झालं होतं आणि फार भयावह स्थितीमध्ये माझी सुटका झाली.
म्हणजे कधी तुमचं ते दुकान जे आहे ते बंद करून घराच्या दिशेने
बंद करून घराकडे जात असताना इंडस्ट्रियल इस्टेटमध्येच ती घटना घडली आणि जवळजवळ 2-2.5 घंट्याच्या थरारक पूर्ण घटनाक्रमानंतर मला माझी सुटका झाली 11:30 वाजता अंबेजोगाई रोडवर. पण त्यानंतर
अचानक अपहरण झालं, तुम्हाला कुठपर्यंत नेलं, जे पैसे तुम्ही त्यांना दिले, जे सोनं जे दिलं, तो प्रकार नेमकं कसा?
अंबेजोगाई घाटात त्यांची गाडी बंद पडली कनेरवाडी घाटात. कनेरवाडी घाटात बंद पडल्यानंतर ज्या आपल्या तिथे त्यांनी दरीमध्ये मला नेलं खाली. दरीमध्ये नेल्यानंतर त्यांनी पैशाची डिमांड केली होती 2 कोटी रुपयांची.
तुम्हाला त्यावेळेस काही आरडाओरडा करण्यात काही चान्स वगैरे मिळाला?
नाही, गन पॉईंटवर असल्यामुळं आरडाओरडा करण्याचा कुठलाही चान्स माझ्याकडे नव्हता. आणि त्यानंतर मग त्यांनी माझ्याच फोनवरून मला पैसे अरेंज करायला लावले, ज्याच्यात मी फक्त माझ्या मित्रांकडून पैसे अरेंज करू शकलो आणि तेवढे पैसे मी माझ्या गाडीमार्फत, माझ्या ड्रायव्हरमार्फत मी मागून त्यांना दिले. ते दिल्यानंतर त्यांनी जवळजवळ 2-2.5 घंट्यानंतर माझी सुटका केली झाली. त्याच्यानंतर ती सुटका झाल्याबरोबर मी परळी पोलीस स्टेशनला धाव घेतली. तिथे
एक मिनिट, यावर तुम्ही स्टॉप करू. ही घटना घडली त्यावेळेस एक परळीकर नात्यानं किंवा तुम्ही त्यांचे कुटुंब, त्यावेळेस पोलीस प्रशासनाकडून काय अपेक्षा?
पोलीस प्रशासनाकडून जे आम्हाला अपेक्षा होती त्या आमच्या अपेक्षेला पूर्ण त्यांनी सहकार्य केलेलं आणि त्यांनी पूर्ण त्या दिवसापासूनच तपास यंत्रणा त्यांची अतिशय वेगानं परिपूर्ण करून त्यांनी 6 ते 7 दिवसामध्ये घटनेचा मूळ आरोपीपर्यंत पोहोचले.
तुम्ही काय या दरम्यान काय प्रतिक्रिया द्याल? तपास लागलाय.
पोलिसांनी अत्यंत चांगल्या प्रकारे ह्या घटनेचा तपास केला आणि आरोपी आणि मुद्देमाल पकडण्यात यशस्वी झाले, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे.
आणखीन एक प्रश्न उपस्थित करतो. खरं पाहिलं तर पोलीस प्रशासनावरती आपणच नागरिक नात्याने वेगवेगळे आरोप करतात, पोलीस प्रशासन तपास करत नाही लवकर, वेगवेगळे चर्चा होतात. त्यासाठी आज त्या लोकांसाठी काय सांगणं असणार आहे तुमचं?
चर्चा होणं आणि प्रत्यक्षात घडणं ह्याच्यात खूप फरक आम्हाला जाणवला आणि त्याचं त्याबद्दल जेवढं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे.
पोलीस प्रशासनाला देखील आपण वेळ दिला पाहिजे कोणत्याही प्रकरणामध्ये.
वेळ दिला पाहिजे आणि त्यांना योग्य ते सहकार्य केलं तर ते सुद्धा सहकार्य करतात.
त्यांनी पोलीस प्रशासनाने त्यांचं काम तर केलंच केलं, त्यातल्या त्यात आमच्या पूर्ण परिवाराला धीरही दिला की तुम्ही घाबरू नका, बिलकुल घाबरून जाऊ नका, आम्ही ते आरोपी पकडूच आणि तुम्हालाही काही होऊ देणार नाही जरी समजा, असं पूर्ण कॉन्फिडन्स आम्हाला जो दिला त्यांनी, त्यामुळे आम्हाला खूप त्याचा खूप आधार झाला.
यानंतर सर, ज्यावेळेस FIR नोंद झाला त्यावेळेस काय नेमकं भावना होत्या की आरोपींना अटक करायचंय, मुद्देमालासोबत ताब्यात घ्यायचंय त्यावेळेस?
ज्यावेळी घटना घडली आणि FIR दाखल झाला त्यानंतर सर्वप्रथम मी फिर्यादीबरोबर बोललो. फिर्यादी व्यवस्थित होते आणि त्यानंतर आम्हाला तपासासाठी कुठला तरी एखादा धागा पाहिजे असतो. त्या धाग्यानुसार मग आम्ही तपास सुरू केला आणि आम्हाला एक दोन धागे मिळाले. त्या धाग्याच्या आधारे मग आम्ही एक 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 एक
कोणते धागे कोणकोणते मिळाले? CCTV footage, गाडीची नंबर प्लेट असं काही धागे मिळाले का इतर काही धागे?
CCTV footage होते, त्यानंतर काही गोपनीय बातमीदार होते आणि काही गोष्टी पोलिसापर्यंतच काही मर्यादित राहिल्या तर ते आम्हाला भविष्यात त्याचा फायदा होईल. सगळ्या गोष्टी सांगणं या ठिकाणी उचित होणार नाही. तर त्याप्रमाणे आम्ही तपासाचं एक एक पाऊल पुढं टाकत गेलो आणि यश.
किती किती टीम सज्ज केली याच्यात, किती कर्मचारी कामाला लावले तुम्ही?
दोन टीम होत्या आणि साधारणतः एक 7-8 कर्मचारी अंमलदार त्या ठिकाणी आमच्यासोबत होते. आणि असं म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन की संभाजीनगर आणि Parli शहर पोलीस स्टेशन या दोन्ही पोलीस स्टेशनने मिळून हा तपास केलेला आहे. आणि सायबर जे आहे तर सायबर युनिटनेही मदत केली आणि स्थानिक गुन्हे शाखेचेही अधिकाऱ्यांनी अंमलदारांनी सुद्धा वेळोवेळी मदत केलेली आहे.
म्हणजे कर्मचारी कामाला लागले त्यावेळेस कसा फॉलोअप घेत होतात तुम्ही?
मी फॉलोअप घेण्यापेक्षा म्हणण्यापेक्षा आमचे तपास अधिकारी श्री ढोणे साहेब, पोलीस निरीक्षक साहेब आणि त्याचबरोबर वरिष्ठ अधिकारी देखील माननीय पोलीस अधीक्षक साहेब, IG साहेब हे सर्वच त्याच्यामध्ये फॉलोअप घेत होते. त्यामुळं ज्या टीम कार्यरत होत्या त्या पूर्णपणे झोकून देऊन अहोरात्र काम करत होत्या. त्याच्यामध्ये गोपनीय बातमीदार असतील, CCTV असेल किंवा तांत्रिक विश्लेषणावरून जो तपास केला गेला आणि त्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणावरून आरोपींना उचलणं असेल, त्यांच्याकडून इंट्रॉगेशन करून तपास करून आज जवळजवळ बऱ्यापैकी रिकव्हरी झालेली आहे आणि आरोपी देखील पूर्णपणे पकडलेले आहे. एक आरोपी उर्वरित बाकी आहे.
किती मुद्देमाल किती?
17 लाख आणि वर जवळजवळ सुमारे 17 लाख रुपयाचा मुद्देमाल या ठिकाणी रिकवर केलेला आहे. फिर्यादीमध्ये नमूद याच्याप्रमाणे त्यांचे 3,88,000 रुपये, त्याचबरोबर 10 तोळे सोन्याचं एक बिस्किट होतं आणि 1 तोळे सोन्याची एक चेन होती. तर त्याच्यामधून आपण 1,12,000 रोख रक्कम आणि 10 तोळे सोन्याचे जे बिस्किट आहे ते पण रिकवर केलेलं आहे. आणि
त्यांच्यासोबत आरोपी कोण काही पिस्टल वगैरे असं काही साहित्य?
हां, त्या फिर्यादीने फिर्यादीमध्ये नमूद केल्याप्रमाणे त्यांना एक गावठी पिस्टल किंवा बंदूक असेल ते दाखवले सांगत होते. त्याप्रमाणे आम्ही आरोपीकडे तपास केलेला आहे आणि त्यांच्याकडून एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस जप्त केलेला आहे.
तुम्ही कसं तपासामध्ये तुम्ही पूर्णपणे कार्यरत होतात?
हो, होतो ना.
कसं कुठून कसं कसं तिथपर्यंत आरोपीपर्यंत कसं पोहोचला?
काय CCTVच्या माध्यमातून आणि गोपनीय बातमीदारांच्या माध्यमातून.
तुम्ही काय सांगा, सत्कार केला जातोय परळीकरांच्या वतीनं. खरं पाहिलं तर हेच परळीकर कधी कधी वेगळं वेगळं बोलत असतात. आज नेमकं काय भावना आहे त्यांच्याकडून तुमचा सत्कार होतो?
लोकांकडून तर आमच्यावर अपेक्षा असतातच, पण ज्यावेळेस आउटपुट निघेल, फक्त तुम्हाला काम झालं, आरोपी मिळाले एवढं समजते, पण ते घेण्यासाठी आम्ही जी मेहनत घेतली रात्रंदिवस त्याला पण बरंच डोकं लावावं लागलं, वरिष्ठांचं मार्गदर्शन, आणि ज्यावेळेस यश मिळतं त्यावेळेस खूप आनंद वाटते. किंवा फिर्यादीच्या चेहऱ्यावरचं हास्य, पब्लिकच्या चेहऱ्यावरचं हास्य बघितलं की वाटतंय आपलं काम सार्थक झालं.
आज त्याच्यापेक्षा देखील आनंद द्विगुणित झालाय का सत्कार तुमचा?
हा सत्कार म्हणजे आम्हाला दिलेली प्रेरणा आहे, आणखी ह्याच्यापेक्षा जास्त काम करूत आम्ही.
खरं तुम्ही कशा पद्धतीमध्ये काही बोलता येईल तुम्हाला? खरं पाहिलं तर या ठिकाणी आलेल्या परळीकरांच्या प्रतिक्रिया, अमोलजी दुबे यांच्या प्रतिक्रिया आणि पोलीस प्रशासनाने दिलेली माहिती, आणि एकीकडे पाहिलं गेलं तर हे सगळेच परळीकरांच्या चेहऱ्यावर एक वेगळी अपेक्षा जी होती पोलीस प्रशासनाकडून होती, ती अपेक्षा आता कुठेतरी पूर्ण झाल्याचं देखील त्यांच्या चेहऱ्यावरून समजतंय. मात्र असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फटसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.